गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल अगदी घरातल्या मोजक्या साहित्यात तुम्हाला चकल्या कशा बनवायच्या आहेत आणि भन्नाट अशी टेस्ट असलेल्या कुरकुरीत, पाहू शकता किती मस्त कुरकुरीत आणि खमंग, फक्त गव्हाच्या पिठापासून आणि मूग डाळीपासून कसे बनवायचे आहेत ह्या सुंदर चकल्या, ते आपल्याला पाहिजे आहे रेसिपी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळ आहे, पाहू शकता, दुकानातली आहे, पालीस डाळ आहे. ह्याला धुवायचं नाही तर फक्त मी कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहे. एक कप एक कप मी कुकरच्या डब्यात टाकत आहे. एक मोठी प्लेट घेतलेली आहे, त्यात स्वच्छ कॉटनचा मी रुमाल घेतलेला आहे. त्या कॉटनच्या रुमालामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ पाहू शकता, ह्या ज्या कपाने आपण मूग डाळ घेतली आहे त्या कपानेच आपल्याला चार कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. एक, दोन, तीन आणि चार. चार कप आपल्याला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या कपाची अशा चार कप झालेल्या आहे. ह्या कॉटनच्या कपड्याची अशा प्रकारे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी गाठ मारून घेतली आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी गाठ मारून घेतली आहे. कुकरच्या डब्यात पाणी घालायचं आहे मूग डाळीसाठी. पूर्ण डाळ आपल्याला अशा प्रकारे फिरवून घ्यायची आहे. थोडंसं तेल घालायचं आहे. थोडंसं मी तेल घालत आहे व्यवस्थित मऊ शिजण्यासाठी. कुकर घेतलेला आहे, पाहू शकता. एक गिलास पाणी घालत आहे, स्टँड ठेवत आहे. नंतर आपल्याला अशा प्रकारे पाहू शकता डाळी डाळीचा डब्बा मी खालती ठेवलेला आहे आणि वरती कोरडा डब्यात आपल्याला बांधलेलं पीठ ठेवायचं आहे. पाहू शकता अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे आणि दोन्ही क्लोज करायचं आहे, जेणेकरून वरी पाणी लागणार नाही. आणि हे कुकरमध्ये ठेवायचं आहे.
पाहू शकता अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे. आता नंतर आपल्याला अशा प्रकारे टोपण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला टोपण लावून कमीत कमी तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. पाहू शकता असं गॅसवर फुल गॅसवर चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. पाच ते सहा शिट्ट्या घेतल्या आहेत. कुकर थंड झाला आहे. आता आपण टोपण उघडूया. पाहू शकता मी वरचा डबा काढून घेतला आहे आणि दुसराही पाहू शकता मी काढून घेतलेला आहे. पाहू शकता जर पा डाळीत पाणी असेल तर आपण थोडं थोडं करून पाणी काढून घ्यायचं आहे. पण डाळ आपली परफेक्ट शिजली गेलेली आहे. मी जेवढं होईल तेवढं पाहू शकता एवढं पाणी काढलेलं आहे. आणि ही डाळ आपल्याला अशा प्रकारे घोटून घ्यायची आहे, अतिशय बारीक करून. अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. पाहू शकता कसं घट्ट झालेलं आहे. हे एकंदर वाफरलं आहे. पहा पाणी तर लागलं नाही पण कसं मस्त वाफरलं आहे. हे पीठ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता हे आता अशा प्रकारे मी बारीक करून घेते. गरम आहे, खूप गरम आहे. मी फुलपात्राच्या सहाय्याने अशा प्रकारे बारीक करत आहे. थोडं थोडं करून मी पूर्ण पीठ आता बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. थोडेशा गुटोळे आहेत ते आता आपण चाळून घेऊया किंवा अशा प्रकारे पण बारीक होते, पण आता आपण चाळून घेऊया, कारण गाठी पूर्ण निघतील आणि पीठ पूर्ण एकजीव बारीक होईल. प्लेट घेतलेली आहे मोठी आणि मी ही आपली ज्वारी चाळायची किंवा गव्हाची चाळणी घेतलेली आहे डेली यूजची आणि पीठ चाळत आहे, जेणेकरून खडे जे झालेले आहेत वाफरलेले ते आपले कमी होतील आणि व्यवस्थित चकली आपल्याला करता येईल. पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण आता चाळून घेते. पाहू शकता मी चाळून चाळून एवढं आपले खडे निघाले आहेत किंवा पिठाचे गोळे निघाले आहेत. आता मी हे यूज करणार नाही, तर हे मी साईडला ठेवणार आहे.
आणि आपल्याला पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे, कारण पुढच्या प्रोसेसला आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. पाहू शकता चाळल्यामुळे पीठ आपलं किती मस्त झालेलं आहे, मऊसूत झालेलं आहे. तर चला मग ह्याच्यामध्ये आपण डाळ घालूया. अशा प्रकारे डाळ घालायची आहे. जेवढी आपण पाहिजे तेवढीच आपल्याला घालायची आहे. आता चवीनुसार मीठ, ओवा, जिरे, लाल मिरची, हळद आपण घालून घेणार आहोत. पाहू शकता पांढरे तीळ दोन चमचे घालायचे आहेत. मी कोमट केलेलं तेल घालत आहे दोन चमचे, पाहू शकता. आता आपल्याला हे पूर्ण एकत्र पीठ करून घ्यायचं आहे आणि मळायचं आहे. अगदी गरम असल्यामुळे मी अलगद अलगद हात फिरवत आहे. आपल्याला जसं चकलीचं पीठ पाहिजे ना त्याप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि जर मळते वेळेस आपल्याला कमी वाटत असेल पाणी, तर पाणी कमी वाटत असेल तर तेव्हा आपल्याला ही थोडी थोडी करून डाळ यूज करायची आहे. आता मी थोडी थोडी करून पूर्ण डाळ घातलेली आहे आणि हे पूर्ण पीठ आता मी मळून घेते. पाहू शकता आतापर्यंत पाण्याचा आपण वापर बिलकुल केलेला नाही आणि करायचाही नाही. शक्यतो डाळीच्या पाण्यातच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. खुसखुशीत आणि खमंग होतात. आतापर्यंत अनेक प्रकारच्या तुम्ही चकल्या खाल्ल्या असाल, भाजणीच्या, बिना भाजणीच्या, पण हे तुम्हाला सगळ्यापेक्षा जास्त अधिक चव देणारी चकली आहे आणि अवेलेबल घरातल्या मोजक्या साहित्यात होती. पाहू शकता किती मस्त आपलं मळते वेळेस पण खरंच सांगते मैत्रिणींनो, खूपच मऊ पीठ आणि असं खूपच हाताला असं म मळावंसं असं वाटत आहे. मैद्यासारखं पीठ झालेलं आहे आपलं. आता मी हे पूर्ण डब्बा पुसून घेत आहे. पहा, मी व्हिडिओ स्किप न करता मी मग तुम्हाला पूर्ण दाखवते आहे. आणि वाटीत काढलेलं हे थोडंसं मी डाळीचं पाणी होतं ना ते यूज करत आहे. जर डाळीच्या पाण्यापेक्षाही तुम्हाला आणखीन थोडंसं पाणी लागलं तर थोडंसं पाणी तुम्ही यूज करू शकता.
पाहू शकता डाळीचं पाणी संपलेलं आहे. मी फक्त अर्धा कप पाणी घेत आहे, साधं पाणी कोमट केलेलं, आणि त्याच्याने मी पीठ मळत आहे. तुम्हाला पूर्ण प्रोसेस मी दाखवत आहे, व्हिडिओ स्किप न करता, कारण मी जर तुम तुम्हाला दाखवत आहे मी काय काय यूज करत आहे ते. पाहू शकता अर्धा कप मी पाणी घेतलं होतं साधं कोमट, एवढं पाणी राहिलेलं आहे. आणि पहा किती सुंदर, किती मऊ मऊ सुरूक पीठ झालेलं आहे. पहा मी अगदी जवळून दाखवते आहे, मैद्यासारखं पीठ झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला तिंबून घ्यायचं आहे आणि अशा कंडिशनमध्ये मी दहा मिनटं ठेवणार आहे. पाहू शकता कंप्लीट दहा मिनटं झाले आहेत. पहा किती सुंदर पीठ झालेलं आहे आपलं. आता आपण छोटे छोटे गोळे घेऊया. आपल्या आमच्या इकडं शेवगा म्हणतात. अशा प्रकारे मी थोडासा छोटासा गोळा घेतलेला आहे. अशा प्रकारे शेवगा आमच्या इकडं म्हणतात. चकलीची मी प्लेट लावलेली आहे. थोडंसं गोड तेलाचं हात लावत आहे मी तेलाचं. आणि हे पहा किती सुंदर पीठ झालं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी घालून घेते. आणि आता हळूहळू पाहू शकता आता आपण लावलेलं आहे. पहा किती सुंदर काटेरी आणि किती मस्त येत आहे. पाहू शकता अतिशय इझी आणि एकदम स्लोमध्ये मी फिरवत आहे. आता अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. मी आणखीन एक दाखवते. पहा किती व्यवस्थित अगदी स्लो पीठ मौज आहे, व्यवस्थित फिरवता येत आहे, नो टेन्शनचं. अशा प्रकारे पहा मी पूर्ण आता चकल्या फिरवून घेते. पसरट कढई ठेवलेली आहे, तेल कडक करायला ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. तर पाहू शकता मी किती इझी पद्धतीनं आपली चकली उचलत आहे आणि तेलात सोडत आहे. एक एक करून मी तेलात सोडत आहे. पाहू शकता पाहू शकता मी किती व्यवस्थित आणि साध्या पद्धतीने उचलून तेलात सोडत आहे. तुटतही नाही आणि निष्ठतही नाही. अतिशय साध्या पद्धतीनं सरळ पद्धतीनं मी एका टायमाला चार घातले आहेत. पाहू शकता टाकल्यानंतर दोन मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये मी ठेवलेलं आहे. तेल आपलं कडक झालेलं होतं आणि गॅसची फ्लेम ही कमी केलेली आहे मी. दोन मिनटं झाल्यानंतर थोडेसे तेलाचे बुडबुडे आल्यानंतर आपल्याला चकली पलटी करून घ्यायची आहे.
पाहू शकता आपल्या चकलीचा कलर चेंज होत आहे आणि ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला तेलाचं प्रमाण अतिशय कमी लागेल, कारण आपलं पीठ वाफल वाफलून घेतलेलं आहे आणि डाळही आपण शिजवून घेतलेली आहे, म्हणजे परफेक्ट आपले सारण हे भाजले गेलेले आहेत, त्यामुळे तेलही कमी लागणार आहे ह्या प्रोसेसला चकलीला इतर चकलीपेक्षा. पाहू शकता दोन मिनटं झाल्यानंतर आपल्याला चकली खालीवरी करून घ्यायची आहे. कलर चेंज होत आहे, मस्त असं तेलाचे बुडबुडेही कमी होत आहेत. व्हिडिओ स्किप न करता मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत आहे. पहा, करते वेळेसही खूप इझी आहे. पाहू शकता अशा प्रकारे कलर चेंज झालेला आहे आणि परफेक्ट तळली गेलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. पहा कशी सुंदर दिसत आहे, जशी दिसते आहे तशीच टेस्टलाही अप्रतिम आहे. आता मी तळली आहे, काढून घेते. काढलेली चकली पाहू शकता मी अशा प्रकारे पेपरवरती ठेवत आहे. पहा किती सुंदर दिसत आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपली अप्रतिम टेस्टची भन्नाट चव देणारी, तोंडात टाकताच कुरकुरीत आणि अशी खूप असं तोंडाला खमंग लागणारी चकली तयार झालेली आहे. अगदी कोणतीही घ्या तुम्ही, पहा किती मस्त कुरकुरीत झालेली आहे. हो का, पहा कशी कुरकुरीत झालेली आहे आणि चवीला एकदम मस्त आहे. तेल विरहित आहे, तेल कमी तळ तळते वेळेस लागत आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती प्लीज प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. खूपच मस्त आहे, तेल विरहित आहे, एकदा नक्की ट्राय करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी माझी थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.